आपल्या विविध मागण्यांसाठी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कोळी महादेव समाज बांधवांच्या वतीने वीस जानेवारीपासून उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. या उपोषणामध्ये कोळी महादेव जमातीचे प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यात यावी यासह विविध मागण्यांचा समावेश कोळी समाज बांधवांच्या वतीने करण्यात आला आहे. आदिवासी कोळी महादेव जमातीचे कोळी बांधव ॲडव्होकेट मंगेश बुटे, संदीप बगाडे, सचिन वडाड, संजय बुंदे, सोनाजी मुकुंदे, राम म्हातोडीकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली मागील चार दिवसांपासून अकोला येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. परंतु अजूनही शासनाने सकारात्मक भूमिका घेतली नसल्याने उपोषणकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी असून शासनाने तात्काळ निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा उपोषणकर्त्यांच्या वतीने देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला.
नमस्कार, मी उपोषणकर्ता संदीप बगाडे. आज हा जो उपोषणाचा चौथा दिवस आहे, आमरण उपोषणाचा चौथा दिवस असून कोळी कोळी भिल्ल आणि शबर ही आदिवासी कोळी कोळी महादेव जमातीची मेन सबकास्ट असल्यामुळे या जमातीच्या ज्या पोट जमाती आहेत या महादेव कोळी, डोंगर कोळी, मल्हार कोळी आणि टोकरे कोळी, कोलचा आणि कोलझा या पोट जमाती आहेत. परंतु बेरार प्रांतामध्ये टी एस पी क्षेत्रामध्ये असणारा कोळी हा कोळी महादेव असून या जमातीवर मोठ्या प्रमाणात अन्याय हे शासनकर्ते व लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होत आहे. तरी शासनकर्त्यांनी या जमातीला न्याय द्यावा हीच नम्र विनंती आम्ही त्यांच्या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.
जर त्यांनी न्याय नाही दिला तर आपलं उपोषण चालूच राहील का?
त्यांनी जर न्याय दिला नाही तर आम्ही हे उपोषण जोपर्यंत जातीचा दाखला आणि वैधता प्रमाणपत्र मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सातत्याने इथेच चालू ठेवू अशी इथं ग्वाही देऊ देऊ इच्छितो.
मध्ये टीएसपी क्षेत्रामध्ये जाहीर केलं जातं, तो भाग येऊन सुद्धा त्या भागात ती चाळीस टक्के लोकसंख्या धरली जाते योजना देण्यासाठी, पॉलिटिकल आरक्षणासाठी. पण त्याच वेळेला लोकांना व्यक्तिगत लाभासाठी जे जमातीचं सर्टिफिकेट आणि व्हॅलिडेशन अत्यंत आवश्यक असतं, जात जमात पडताळणी होणं आवश्यक असतं, ती होत नाहीये. आणि ह्याच्यामुळे आता पर आता आदिवासींच्या वरती आमरण उपोषणाची वेळ येते, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांची मागणी न्याय्य आहे आणि त्यांच्या सगळ्या लढ्यामध्ये वंचित बहुजन आघाडी ठामपणाने त्यांच्या बरोबर आहे. बाळासाहेब आत्ता अकोल्यात नाही, पण ते आल्यानंतर एकदा या संपूर्ण लोकांच्या बरोबर एक बैठक घेऊन या आंदोलनाला पुढची काय दिशा द्यायची याचा आपण त्याच्यामध्ये निर्णय घेऊया. मला असं वाटतं की इथली शासनकर्ते जे आहेत ते अतिशय निर्ढावलेले आहेत आणि मुळातच वंचित समूहांना कुठलाही न्याय मिळू नाही. एका बाजूला योजना जाहीर करायच्या, पण त्या योजना मिळण्यासाठी जी काही प्रमाणपत्र लागतात ती अत्यंत किचकट आणि अशक्य करून ठेवायची, ही दुटप्पी राजनीती इथल्या सरकारची आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यांना लढा देण्यासाठी सगळ्या वंचित समूहांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना त्यांचे हक्क मिळाले पाहिजेत, कारण तोच आपल्या विकासाचा एक मार्ग मूळ मार्ग आहे असं वंचित बहुजन आघाडी मानते आणि आम्ही सगळे आपल्या बरोबर आहोत. जय बिरसा मुंडा.
काय नाव आहे साहेब?
मी ॲडव्होकेट मंगेश बुटे. मी माझे सहकारी संजीवभाऊ बुंदे, संदीप बगाडे, रामा मातोडीकर, सोनाजी मुकुंदे, आम्ही पाच जण उपोषण करतोय. आम्ही गेल्या चार दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे आमची मुख्य मागणी कोळी महादेव जातीचे जात प्रमाणपत्र मिळावे यासाठी बसलेलो आहे. या अगोदर सुद्धा आम्ही सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजी याच मागणीसाठी उपोषणाला बसलो होतो. तेव्हा पाच दिवसानंतर माननीय आमदार रणधीर सावरकर यांनी आमच्या उपोषणस्थळी भेट देऊन आम्हाला आश्वासन आम देऊन आमचं उपोषण सोडले की तुम्हाला एक महिन्याच्या जातीचे जात प्रमाणपत्र मिळतील कोळी महादेव जमातीचे. पण या गोष्टीला आज दोन महिने उलटून सुद्धा अजूनपर्यंत आम्हाला कोळी महादेव जातीचे जमातीचे जात प्रमाणपत्र मिळाले नाही. आज आमचा चौथा दिवस असून अजूनपर्यंत शासनातर्फे किंवा आमदारातर्फे कोणीही
या अगोदर शासनाचा शासकीय कर्मचारी कोणी साहेब अधिकारी आले होते का उपोषणाला?
या अगोदर कोणी शासकीय कर्मचारी तसेच आमदार शासनाकडून कोणीही आम्हाला भेट द्यायला आलेले नाही.
या या आपल्या मंडपाला कोणी राजकीय अधिकारी प्रतिनिधी लोक कोणी आलं होतं का?
गेल्या चार दिवसामध्ये सर्वात अगोदर बी एस पीचे गोनारे साहेब आले होते, महाराष्ट्र अध्यक्ष, त्याच्यानंतर श्रीकृष्ण अंधारे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अकोला यांनी भेट दिली, तसेच गोपाल दातकर जिल्हाध्यक्ष शिवसेना यांनी भेट दिली आणि आज अंजलीताई आंबेडकर वंचितच्या कार्याध्यक्ष त्यांनी आमच्या उपोषणस्थळी भेट देऊन आमचा प्रश्न ऐकून घेतला आणि पूर्णपणे सहकार्य करण्याचे त्यांनी आश्वासन दिले.
सर, आपल्या इथं उपोषण हे तुम्ही चालू उपोषण चालूच राहील का आपलं हे?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमचे उपोषण यापुढे सुरूच राहणार आहे.
साहेब, आपण या उपोषणाला आज रोजी भेट दिल्याबद्दल एक तुमचं आभार, उपोषण करते आभारी आहेत. तुम्ही या या उपोषण करण्यासाठी आज रोजी उद्या काय करसाल याच्यासाठी?
नाही, चोरटा बाजार येथे आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले यांच्यासोबत कोळी समाजाचा अधि शिष्टमंडळाची चर्चा डिटेल झाली आणि नानाभाऊंनी त्यांना सांगितलं की आमचं काँग्रेसचं गव्हर्मेंट आल्यानंतर आम्ही काय कोण्या कोण्या प्रकारे मदत करू. शिष्टमंडळात त्यामध्ये बुटे साहेबही होते, मी होतो. आता माझ्यासमोर जे डॉक्युमेंट आहेत याच्यात एकोणीसशे त्रेचाळीसचा डॉक्युमेंट आहे.
वास्तविक एखाद्या समाजाला आदिवासी म्हणायचं की नाही, त्याला यशी म्हणायचं की नाही, अनुसूचित जमात म्हणायचं की नाही, जाती म्हणायचं की नाही, याच्यासाठी एक निकष आहे की एकोणीसशे पन्नास सालच्या पूर्वीचा पुरावा ज्याच्याकडे आहे त्याला आपण आदिवासी किंवा अनुसूचित जातीचं जमातीचं समजतो. त्यांच्याकडे मला जे डॉक्युमेंट यांच्याजवळ दिसतात त्याच्यामध्ये त्रेचाळीसचा दाखला आणि एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचा दाखला आहे आणि हा सफिशियंट पुरावा आहे असं मला वाटते. आणि यांना नाकारण्यात आला आहे ना, यांना यांना नाकारण्यात आला आहे. वास्तविक आता कुठल्या मुद्द्यावर नाकारलं ही ऑर्डर पाहून त्याच्यावर अपील करावी लागेल.
साहेब, यांचं उपोषणकर्त्याचं असं म्हणणं आहे, या अगोदर काँग्रेसचं सरकार होतं, मित्रपक्ष हे सरकार, तर तो तो त्यावेळेस का नाही केलं बा? काँग्रेसचे होते यामध्ये, राष्ट्रवादीचे होते, भाजप सेनेचे होते, त्यावेळेस का नाही केलं यांचं म्हणणं आहे.
नाही, आता ही बाब जी आहे ना ही केंद्र सरकारकडे आहे, तर केंद्र सरकारकडे ही मागणी मागावी लागेल, कारण की जे आदिवासी जे आहे नोटिफिकेशन एस सी आणि एस टीचं हे केंद्र सरकार काढते, तर केंद्र सरकारकडे याची दाद घ्यावी लागेल आपल्याला.
नाही, सध्या तर आपण तो म्हणजे महसूल मंत्र्याजवळ विषय की बा सध्या कास्ट सर्टिफिकेट इश्यू करा आणि दुसरा जो दुसरा आहे तो आदिवासी मंत्र्याकडे जातो. आता आपल्याला समजा दोन हजार अठरा पर्यंत सर्टिफिकेट मिळालं नाही कास्ट सर्टिफिकेट. हा, अठरा पर्यंत मिळालं नाही.
आम्ही दोन महिने आधी बसलो होतो, म्हणजे हे लोक बसले होते तेव्हा यांना रणधीर सावरकरांनी म्हटलं होतं की काय करायचं ते करा तुम्ही.